एक सज्जन सहज त्यांनी मला विचारलं की महाराज, देव ही संकल्पना आहे तरी का? आणि जर आहे तर दिसत का नाही? तर त्यांना म्हटलं की तुम्ही कितव्या माळ्यावरती राहता? तर ते म्हटले 25व्या माळ्यावर राहतो, लास्टच्या माळ्यावर राहतो. मग तुमच्या त्या माळ्यावरती पाणी कुठून येतं? तर ते म्हटले खाली टाकी आहे, त्या टाकीला पंप लावलेला आहे आणि पंपाच्या साह्याने ते पाणीवरती आमच्या टाकीत येतं आणि मग आम्हाला त्याचा यूज होतो, त्याचा वापर आम्ही करतो. मग त्यांना म्हटलं बिना पंपाचं पाणी 25 माळ्यावर येऊ शकेल का? ते म्हटले नाही. मग त्यांना म्हटलं की मला सांगा, तो जो मोठा नारळ दिसतोय त्या नारळाचा पंप कुठे आहे, मोटर कुठे बसवली, तेवढी शोधून येता का? ते म्हटले काय महाराज मस्करी करता का, त्याची कुठे मोटर असते का? तरीसुद्धा 25 माळ्यापर्यंत उंच असणाऱ्या नारळापर्यंत पाणी पोचवणारा, त्याचं उत्तर जर तुमच्याकडे नसेल तर त्याचं उत्तर देव आहे. तुम्ही एखाद्या कुस्तीच्या आखाड्यामध्ये घामाघूम होता, अंगातून पाणी तुमच्या बाहेर येतं, पण आंघोळ केल्यानंतर आंघोळीचं पाणी शरीराच्या आतमध्ये उतरत नाहीये, याचं उत्तर तुमच्याकडे नसेल तर त्याचं उत्तर देव आहे. त्यांना म्हटलं ती लाईटची वायर आहे ना, त्याला पकडता का? तर ते म्हणले नाही नाही, करंट लागेल. त्यांना म्हटलं दिसतोय कुठे? तर ते म्हटले दिसत नाही पण असतो. तसंच परमात्मा दिसत नाही पण असतो. म्हणून जगतवंद्य तुकोबाराय यांना सांगावं लागलं की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरुनी खऱ्या देवा. आणि म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा बाबानो, जे दिसतं ते खरंच नसतं. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.